नमस्कार, मी बिभीषण शिरसट, संभाजीराव शिंदे विद्या मंदिर, मुरारजी पेठ या ठिकाणी गेल्या तीस वर्षापासून सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. गेल्या चार दिवसापासून आम्ही या ठिकाणी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन यामध्ये अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या विषयाचं ट्रेनिंग घेत आहोत. यामध्ये समाजाकडून शिक्षणाविषयी जो काही नकारात्मक दृष्टिकोन आज आपणाला पाहायला मिळतो आहे आणि पारंपरिक शिक्षण पद्धती, या पारंपरिक शिक्षण पद्धतीला छेद देण्यासाठी शिक्षण प्रक्रियेमध्ये बदल, अध्ययन प्रक्रिया व्यवस्थापन या अंतर्गत अपेक्षित जो बदल आहे तो बदल घडवून आणण्याकरिता हे ट्रेनिंग आम्ही या ठिकाणी घेत आहोत. तर पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये आम्ही शिकवतो हा आमचा गैरसमज होता, परंतु इथं आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही शिकवत नाही तर मूल शिकतंय. आणि एकंदरीत हे ट्रेनिंग घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की हे खरं आहे. कारण का तर मूल हे जन्मताच शिकत असतं. अगदी लहानपणापासून शाळेच्या बाहेर, कुटुंबामध्ये, परिसरामध्ये अनेक नवनवीन गोष्टी ते मूल शिकत असतं. आणि हाच धागा पकडून आपल्या शिक्षण व्यवस्थेनं हे ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे. माणूस शिकतो म्हणजे काय करतो, तर तो स्वयंप्रेरणेने माहिती किंवा ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून करता मूल शिकतंय यावरती आता आमचा या ट्रेनिंगच्या माध्यमातून आम्ही जे काही चार दिवसापासूनचं ट्रेनिंग घेतलं तर नक्कीच मूल शिकतंय याच्यावर आमचा पूर्णपणे विश्वास बसलेला आहे. आणि या ट्रेनिंगमध्ये आम्ही जे काही आमच्या मान्यवर मार्गदर्शकांनी आम्हाला ज्या काही गोष्टी सांगितल्या किंवा जे काही धडे दिलेले आहेत तर ते त्याचा अंगीकार करून आम्ही वैयक्तिक पातळीवरती या सगळ्या गोष्टी अंमलबजावणी करून त्या गोष्टींची त्याचा सामूहिक आविष्कार कशा पद्धतीने संपूर्ण शिक्षण प्रक्रियेचा होईल यासाठी आम्ही व्यक्तिगतरित्या प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैशाली प्रशांत काळे. मी सेवा सदन सोलापूर या ठिकाणावरून अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या प्रशिक्षणासाठी आम्ही सर्वजण सोळा ते वीस या दरम्यान येत आहोत.
या प्रक्रियेमध्ये सुरुवातीला आल्यानंतर जे व्हिडिओ वगैरे दाखवले त्याच्यातून असं एक वाटलं की असं काही मनावर बिंबवलं जातं आहे का की आता मुलांना शिक्षकाची गरज नसणार आहे. परंतु जेव्हा प्रशिक्षणाचा एक एक दिवस पुढं जात गेला त्यावेळेला हे लक्षात आलं की नाही, शिक्षक ही विद्यार्थ्यांची गरज आहे, होती आणि ती भविष्यातही राहणार आहे. फक्त शिक्षकाची भूमिका थोडीशी बदलली जाणार आहे. पूर्वी जे शिक्षक येऊन कंटिन्यू वर्गात शिकवणं आणि मुलांनी फक्त ऐकणं हे जे होतं त्याच्याऐवजी आता शिक्षकाने याच्यामध्ये नंदकुमार साहेबांचं एक वाक्य मला खूप आवडलं की शिक्षकाने आता आळशी बनलं पाहिजे तेव्हा मुलं स्वतः काम करायला शिकतील. तर त्याच्यासाठी जसं की आपण ज्या गोष्टी स्वपातळीवर करतो त्या आपल्या दीर्घकाळ लक्षात राहतात, त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनीही कोणतीही गोष्ट जेव्हा तो स्वपातळीवर करेल तेव्हा त्या त्याच्या दीर्घकाळ लक्षात राहणार आहेत. त्यासाठी त्यांना स्वपातळीवर काम करायला लावणं हे या ट्रेनिंगचं महत्त्वाचं उद्देश आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याची जशी गती आहे त्या गतीप्रमाणे त्याला पुढं घेऊन जाणं हे शिक्षकाचं काम आहे. विद्यार्थ्याला चुकण्याच्या आणि शिकण्याच्या संधी जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करून दिल्या पाहिजे, जेणेकरून तो स्वतःचं स्वतः शिक्षण घेऊ शकेल. आणि त्याचबरोबर विद्यार्थी जो आहे तो एक व्यक्ती म्हणून त्याचा स्वीकार करणं, त्याचा सन्मान करणं हे सुद्धा शिक्षकांनी केलं तर हे विद्यार्थी नक्कीच भविष्यात चांगलं काम करतील. त्यामुळं हे जे ट्रेनिंग मिळालं म्हणजे सोलापूरमधलं हे पहिलं ट्रेनिंग इतकं छान वाटलं, भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्याचा प्रत्यक्ष उपयोग आता मी माझ्या शाळेत करण्याचा प्रयत्न करणार आहे. या प्रशिक्षणासाठी आम्हाला वाघमारे सर, कुलकर्णी सर आणि त्यांची टीम यांनी खूप छान सहकार्य केलं. त्याबद्दल त्याबद्दल त्या सर्वांचे आणि माझ्या शाळेने मला या ट्रेनिंगमध्ये पाठवलं त्यासाठी शाळेची मी आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राजक्ता सागर टिळेकर, सेवा सदन या संस्थेत गेली चोवीस वर्ष मी कार्यरत आहे. सातत्य सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या अंतर्गत शालेय अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे गे ट्रेनिंग आमचं गेले चार दिवस सुरू आहे. या ट्रेनिंगचा मुख्य हेतू बदलत्या जगा जगामध्ये मूल तयार करणं, भविष्यवेधी शिक्षण देणं आणि एकविसाव्या शतकातील कौशल्य मुलामध्ये कशी येतील याचा शिक्षकाने प्रयत्न करणं हे आहे. या ट्रेनिंगमध्ये बऱ्याच गोष्टींकडे बघण्याचा माझा स्वतःचा दृष्टिकोन बदलला की आपण ज्या प परंपरेने किंवा पारंपरिक पद्धतीने आपण जे शिकवत होतो त्यामुळे आपल्या अनेक धारणा घट्ट झालेल्या होत्या. या धारणा हे काही धारणा घट्ट झालेलं झाकण आहे, हे झाकण उघडून अनेक गोष्टी नव्याने कशा आत्मसात करायच्या, आपण स्वतःत कसे बदल करायचे, आपण स्वतः त्या स्वीकारल्या तरच आपण मुलांना बदलवू शकतो हे या ट्रेनिंगद्वारे कळाले आणि या दृष्टीने मी नक्कीच प्रयत्न करेल. मुलांमध्ये एकविसाव्या शतकाला सामोरं जाण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्ये कशी विकसित होतील, मुलांच्या क्षमतांचा पूर्ण वापर मुले कसे करून घेतील, त्यांना आव्हानं स्वीकारण्या स्वीकारण्यासाठी कसं तयार करायचं याविषयीच्या अनेक गोष्टी मला इथे समजलेल्या आहेत आणि त्या मी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. मला या सर्व या ट्रेनिंगद्वारे किंवा हे ट्रेनिंग तुम्ही आम्हाला दिलत, ही संधी दिलीत, याबद्दल मी व्यवस्थापनाचे आभार मानते.